4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16,
16 ते आणि इकडे एक 17, 18, बरोबर नाही?
18.
सर नमस्कार, तुमचं ओळख द्या एकदा.
नमस्कार, मी राजेंद्र पोपट काळाने, राहणार बेलोंडी, तालुका श्रीगोंदा.
बरं, आज आपण तुमच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये बसलो, बरोबर नाही? आणि आपण आता फुटवे मोजले, किती भरले?
18 ते 20.
18 ते 20 फुटे. आणि व्हरायटी कोणती?
86032.
लागण कधीची?
19.
1/9.
हां
तर इथं तुम्ही प्रयोग केलाय ना, कसा कसा केलेला आहे?
हां. इथं 31/8ला सरी काढून याच्यात 10 बॅग कृषीधन टाकलेलं आहे.
किती सऱ्यांना?
44 सरी, 40 ते
44 सळ्या, 40-44 सळ्यांना 10 बॅग कृषी, म्हणजे 1 एकर राणे जवळजवळ, बरोबर नाही?
10 बॅग, 1 एकर 5 गुंठे.
ओके. आणि कोणता प्रयोग केलेला आहे? म्हणजे ऊसाच्या व्हरायटीमध्ये तुम्ही बदल केला नाही इथं?
इथं काय केलंय, 24 सऱ्या ह्या लावल्यात 86032, 8 सऱ्या 265, 8 सऱ्या 18 121.
बरं, हां, बरं बरं. तिन्ही सऱ्या म्हणजे तिन्ही व्हरायटी तुमच्या आज आहे. तर किती वर्षापासून तुम्ही SBTचा वापर करता आणि काय काय वाटतं ते एकदा शेतकऱ्यांना सविस्तर सांगा.
2 वर्षापासून मी SBTचा वापर करतोय. दरवर्षी मी DAP 19-19, 10-26-26 किंवा 24-24 वापरायचो.
हां हां, बरं, हां,
2 वर्षापासून मी युरिया, ते अमोनियम सल्फेट, पोटॅश आणि सुपर फॉस्फेट याच्यात नाही का फक्त SBTचं प्रोडक्शन एकत्र करून वापरतोय.
बरं. किती वापर म्हणजे कृषीधन किती वापरता किंवा?
पहिल्यांदी एकरी कमीत कमी 20, जास्तीत जास्त 30.
20 बॅग म्हणजे पूर्ण सीझनमध्ये, म्हणजे हा पहिल्या लागणीपासून तर ऊस तोडीपर्यंत 30 बॅगा किंवा 20 बॅगा जातात, म्हणजे 2 ते 3 डोस होतात.
हां, 30 20 बॅग. हां,
ते कशा कशा पद्धतीत केले आणि ह्या वर्षी तुम्हाला काय अनुभव आला? दरवर्षी कसा येत होता आणि ह्या वर्षी पण कसा आला?
आता गेल्या वर्षी मी SBTवर याच्या खालीच ऊस आहे, तर 1 एकर ऊस लावला होता.
हां हां, बरं, हां,
तर त्याच्यात नाही का लागवडीला 7च बॅग टाकल्या. पहिल्या मशागतीला नाही का परत 7 टाकल्या आणि तिसऱ्या मशागतीला परत 7 टाकल्या.
बरं बरं
तर त्याच्यात मला वाटतं मी 24 गुंठे, 20 गुंठे बेण्याला विकलं.
बरं, हां,
बेण्याला विकल्याच्या नंतर राहिलेला जो ऊस आहे हा माझा 38 टन कारखान्याला पण गेला.
किती गुंठ्यामध्ये?
1 एकर 3 गुंठे इथे.
1 एकर 3. आता आपण बघूया, आता तुम्ही जे प्रयोग केलाय बरोबर नाही, तर हा आहे तुमचा ऊस कोणता?
86.
86-0. आणि याच्या ह्या 24 साऱ्या, बरोबर नाही? आता एकाच दिवशी लागवड सर, बरोबर?
एकच दिवस, एकच दिवस.
आणि विशेष म्हणजे तुम्ही अनेक वर्षापासून ऊसामध्ये चांगलं उत्पन्न घेताय, तर दरवर्षीचं उत्पन्न कसं होतं आणि ह्या मागच्या वर्षीचं उत्पन्नामध्ये किती फरक पडला तरी?
त्याच्यात जवळजवळ नाही का पूर्ण रासायनिकवर जर केलं तर मी 70 किंवा 72 याच्यापर्यंतच जायचो.
हां, हां, बर. आणि आता गेल्या वर्षी 20 गुंठ्यामध्ये किती गेला म्हणे?
जे 20 गुंठ्यात नाही का जवळपास 38-39 टन कारखान्याला गेलेलं आहे आणि 20-22 गुंठे बियाणं मी शेतकऱ्यांना विकलं.
बर. म्हणजे जरी आपण अर्धा भाग धरला तरी तुम्हाला जवळजवळ 80च्या आसपास ऊस, बरोबर नाही?
80च्या आसपास
आता हा तर तुम्ही प्रयोग म्हणून केलेला आहे, अंतर पण योग्य आहे. आता ती व्हरायटी
86 पर्यंत.
इथपर्यंत. हां, हो, हे
हा, याचं पहिलं बॅटल जर सोडलं ना 18 121.
बरोबर. ही एक व्हरायटी आणि इकडली पुढल्या बाजूने एक व्हरायटी.
नाही, त्याच्या पलीकडे 8 सराटू.
पण तुम्ही ऊसाची जाडी बघा कशी आणि फुटे बघा किती बघा, म्हणजे एक आत्ताच एक एवढा अंतर आता एवढा जाड ऊस इथं, बरोबर नाही? आता एकंदरीत जर बघितलं तर तिन्हीमध्ये व्हरायटीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला समजा?
व्हरायटी आपण आता हे 18 21 121 वर बोलणं चुकीचं आहे, कारण ते आपण पहिल्यांदा लावले.
हो, पहिल्यांदा लावलेले. आणि इकडे 265 आहे ना?
265 आहे, तर 265 2 वर्षापूर्वी मी 104 टन काढला होता एकरी.
हां, एकरी,
हा, त्यावेळेस तुम्ही मला एन बुस्टर 17 बॅग टमटमनी पाठवून दिली त्यावेळेस सुरुवातीला 104 टन.
बरोबर. त्यावेळेला सुरुवातीला. आणि त्यावेळेस किती निघाला होता? म्हणजे पहिल्याच वर्षी मला वाटतं SBT चालू झाली होती आणि ते एन बुस्टर दिलं होतं.
आणि पहिल्यांदा मला तुम्ही एन बुस्टर पाठवून दिलं होतं. तर त्याला काय केलं होतं आपण 4 डोस वापरले होते, 2 डोसाला नाही का कृषीधन वापरलं होतं, एन बुस्टर वापरलं, लेट झालं होतं.
हां, कृषीधन वापरलं होतं आणि बाकी एन बुस्टर वापरलं होतं. ते आपलं लेट झालं होतं त्यावेळेस मला वाटतं, बरोबर नाही? पण मग आत्ताचे कंडिशन, आता ऊसाचे फुटे तर भरपूर जबरदस्त आहे, बरोबर नाही?
हां
आणि एकसारखी वाढ आहे बघा, काळोखी बघा, पान बघा, म्हणजे कोणत्याच बाजू अशी नाही का तिथं कमी पण आहे.
हां.
आणि रान पण हलकं आहे, दगडाचं रान, एवढं काही असं हे नाही आहे, बरोबर नाही? तर गेल्या 2-3 वर्षाचा अनुभव काय वाटतं तुम्हाला SBT बरोबर तुम्ही जो करताय तो?
जर 80-20 किंवा 70-30 जर चाललं रासायनिक प्लस SBT, तर नुसत्या रासायनिकपेक्षा कमीत कमी उत्पन्नात 25% 30% वाढ होते.
हां, पण त्यासाठी मेन म्हणजे तुम्ही जे म्हणताय की ऊसामध्ये ऍप्लिकेशन कसे गेले पाहिजे शेतकऱ्यांनी?
ऊसामध्ये लागवडीच्या नंतर 40, मला वाटतं 40 ते 60 दिवसाच्या मध्ये एक, नंतर बाळ मशागत आणि नंतर मोठी मशागत, असे 4 ॲप्लिकेशन.
हां, 4 ऍप्लिकेशन गेले तर 100%
म्हणजे एकदाच 10 आणि 15 बॅग टाकण्यापेक्षा तर 6 6 7 7 बॅग ह्या 3 वेळा टाकल्या तरी चालतं.
त्या टप्प्यात करून टाकलं. म्हणजे एकरा जसे तुम्ही म्हणताय 30 बॅग कमीत कमी कृषीधन आणि ग्रीन भूमीच्या गेला पाहिजे SBTच्या, ते तुम्ही 3 किंवा 4 वेळा करू शकता, बरोबर नाही?
हो, 4 वेळा करू शकता.
त्याचा अनुभव पण तुम्हाला आलेला आहे आणि 100% रिझल्ट तुम्हाला समोर दिसतोय, बरोबर नाही?
हा, समोर आहे. याच्यात आपण काय केलेलं आहे, याच्यात जे आपण आता सध्या कंडिशन इथं 10-26-26 शॉर्टेज आहे, तर आपण 10-26-26, 24-24, 18-46 किंवा 12-32-16, 14-35-14 असं कोणतंच मिक्स खत नाही टाकले.
बरोबर. बर
शेव, अमोनियम सल्फेट, पोटॅश आणि सुपर फॉस्फेट, आणि त्याच्यात SBTचं 20 बॉन आहे.
बर. कृषीधन ग्रीन भूमी.
हा
आणि विशेष म्हणजे आपलं जे ग्रीन भूमी आहे ना त्याच्यात पण NPK organic सापडतं. म्हणजे जे तुम्ही NPK जो म्हणताय शॉर्ट आहे त्याची कमतरता 50% भरून आणि ताकद पण त्याच्यामध्ये आहे.
हा, म्हणजे जर नाही नाही, जर तुम्ही SBTचे कृषीधन, ग्रीन भूमी आणि एन बुस्टर जर घेतलं तर तुम्हाला 10-26-26, 14-35-14 याच्या लाईनला उभं राहायचं गरज नाही.
हा, गरज नाही,
तुम्ही अमोनियम सल्फेट, पोटॅश आणि सुपर फॉस्फेटवर ऊस आणू शकता.
आणू शकता. आणि त्याचं
त्याचं जिवंत उदाहरण आहे खाली 1 एकराचं आपण 20 ते 22 गुंठे कारखान्याला शेतकऱ्यांना दिलेलं आहे आणि राहिलेल्या 20 गुंठ्यात 38 टन ऊस कारखान्याला गेलेला
बरोबर, म्हणजे तुम्हाला 80च्या आसपास ॲव्हरेज मिळालं.
आहे. 80चे.
म्हणजे एवढं सुंदर रिझल्ट तुम्हाला स्वतः अनुभवलेलं, बरोबर नाही?
हा, विशेष म्हणजे याला ड्रीप ऍप्लिकेशन नाही, फ्लडचं पाणी.
हां, पूर्ण फ्लडचं पाणी, बरोबर नाही? आणि एक मिनिट इकडे आता याला आतून पाणी जाते ना, म्हणजे आणि पाणी
हा, आणि जो खाली आपला 80चा उतार पडलेला आहे का त्याला मे महिन्यात 1 महिनाभर पाणी नव्हतं.
हां हां इकडे नाही, म्हणजे कसं
त्याला ऑलरेडी आमच्या विहिरी संपल्या होत्या आणि कॅनलचं पाणी 1 महिना लेट आलं, मग महिनाभर पाणी नव्हतं.
पाणी कमी झालं, शॉर्ट झालं. बरं, तर पूर्ण महिनाभर ऊसाला पाणी नव्हतं. मग त्यामुळं काही फरक झाला का बा? आपलं ऑर्गॅनिकचं सगळं भरलं होतं, तर ऊसा काही शॉकमध्ये गेलं असं काही वाटलं?
नाही नाही नाही, तसं काहीच नाही. डायरेक्ट पाऊस पडला ना तिथून पुढे त्याची क्रिया परत चालू झाली, त्या कंडिशनलाच राहील.
जसं आहे त्या कंडिशनला राहून तिथून पुढं सुरू झाला.
कारण काय होतं, कोणत्याही ऊसाला जर पाणी कमी पडलं कांडी बांधल्याच नंतर तर त्याला 45 दिवसाच्या नंतर जर पाणी बसतं तर पाणशा फुटतात.
बरोबर.
माझ्या ऊसाला पाणशा फुटल्या नव्हत्या, शेतकऱ्यांनी आवडीने नाही का बेनेल लावली.
म्हणजे तो एक तुम्हाला बेनिफिट झाला की तुम्ही 100% SBT वापरल्यामुळं शॉकमध्ये गेला नाही ऊस, बरोबर नाही?
शॉपमध्ये नाही
आणि जर नंतर पाणी मिळून आहे त्या कंडिशनला तो परत उभा राहील.
परत चालू.
म्हणजे हा एक बेनिफिट आहे की सेंद्रिय कर्ब जर वाढला जमिनीतला तर तुमची नुकसान होत नाही.
नाही
मग थोडंसं पाणी याची जरी इकडे तिकडे झालं तरी प्रॉब्लेम येत नाही.
नाही.
आणि निसर्ग आहे शेवट, दुष्काळ किंवा या गोष्टी आपल्या हातात नाही.
आता बघा किती पाणी कमी पडतं याच्यावर डिपेंड राहतं.
बरोबर.
जर तुम्हाला जर 45 दिवसाच्या आत जर पाणी बसलं तर नाही का पाणी फुटत नाही.
हो, बरोबर.
पण रासायनिक वर जर असेल तर त्याला 30व्या दिवशीच पाणी लागत शॉकमध्ये.
तर उरपडून गेला असता तो, शॉकमध्ये गेला असता, ओढ ओढली असती जमिनीने, आक्सा वाढला असता ना त्यावेळेला.
हा,
आणि काय होतं, ज्यावेळेस रासायनिक वापरतात त्यावेळेस जमिनीतलं मॉइश्चर कमी करायचं काम करतं ते. मॉइश्चर कमी झालं, हीट वाढते, मॉइश्चर कमी होतं आणि लगेच शॉक बसतो पिकावरती.
हीट तयार होते ना.
तसं आपल्या ऑर्गॅनिकमध्ये हे होत नाही, बरोबर?
आणि याला काय झालेलं आहे, याला एक तणनाशकाची फवारणी घेतली, अजून एक घ्यायची.
बर,
याला लेबर नाही, खुरपणी नाही.
म्हणजे एकही खुरपणी करत नाही.
मी 10 ते 15 वर्षापासून खुरपणी ऊसाची करत नाही.
म्हणजे ऊसाचा अनुभव 15 वर्षाचा आहे.
ऊस लावला ना तर 25व्या दिवशी तणनाशक, आणि ऊसाची फायनल मशागत झाली का 2 पाणी झाल्यानंतर परत एकदा तणनाशक तेवढ्या तो कारखाना.
परत तणनाशक मारत. आणि तणनाशक मध्ये तुम्ही आता नवीन प्रयोग केला आहे सॉईलचा, तो कसा अनुभव वाटतो?
सॉइलचा आता आपण ऊसात नाही केला पण कांद्यात केलेला आहे. कांद्यात जर तुमचं गवत जास्त असेल तर तुम्ही तणनाशक 30 नी घ्या, 30-32 नी घेतलं तरी चालतं, पण त्याच्यात नाही का 1 लिटरला 10 मिलीनी सोया, त्यांनी कांद्यावर परिणाम नाही होत.
हा, बर, घ्यायचं सॉईल बुस्टर, बरोबर. तर हीच माहिती आपल्या शेतकऱ्यांना लागत असेल तर आपला नंबर द्या.
9730226194.
बरं सर, इथं कळाने सर मार्गदर्शन करताय, बरोबर नाही? सर, तुमचा नंबर द्या.
9730144141.
अजून माहिती लागत असेल तर तुम्ही शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या कळाने सर इथं बेलोंडीमध्ये. आणि दुसरं म्हणजे आपल्या ऑफिसचे नंबर येतात यूट्यूब चॅनलवरती, इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल, तर शेतकऱ्यांनी थोडासा माहिती घ्या, अनुभव घ्या आणि मग डिसिजन घ्या. तुम्हाला काय वाटतं सर त्याबद्दल?
नाही, आधी जर आपलं क्षेत्र जर 5 एकर असेल तर प्रत्येक शेतकऱ्याने 1 एकरावर प्रयोग हा लक्षपूर्वक केला पाहिजे.
केला पाहिजे.
जो शेतकरी 1 एकरावर प्रयोग करील तो ऑटोमॅटिकली पुढल्या वर्षी 5 एकर.
म्हणजे ज्यांनी सुरुवात केली तो 100% शेवट करणार आणि पूर्ण क्षेत्रावरती करणार, बरोबर नाही?
100%.
हा, हो.
धन्यवाद.